जे अशिक्षित आहेत त्यांच्याकडून मला उत्तराची अपेक्षा नाही, शिकलेल्या मराठ्यांनी उत्तर द्यावं असं म्हणत मंत्री Chhagan Bhujbal Manoj Jarange पाटलांना टोला लगावलाय. तर अशिक्षित असलो तरी तुझ्यासारख्याला रडकुंडीला आणलं असा पलटवार जरांगेंनी केलाय.
अनेक माजी मुख्यमंत्री आहेत, केंद्रात मंत्री झालेले आहेत, मराठा समाजाचे नेते, आमदार आहेत, खासदार आहेत, जे शिकलेले आहेत, ज्यांना हे समजतं त्यांच्याकडून मला उत्तरांची अपेक्षा आहे. ज्यांना काही समजत नाही, अशिक्षित आहे, माहीत नाही, त्यांच्याकडून मला ह्या उत्तराची अपेक्षा नाही.
अरे मी अशिक्षित अशिक्षित आहे काय आहे, तू तर रडकुंडीला आला ना, तुला तर तू तर मेटाकुटीला आलाय पा. मी अशिक्षित असून तुला एवढे एवढा खोटा ठोकलाय तर आमचे सुशिक्षित बोलायला लागले तू काय होईल याचा विचार कर मग. आणि त्याला चांगला माहिती आहे मी सुशिक्षित आहे का अशिक्षित आहे, त्याला चांगला माहिती. चांगलं म्हणजे तो पण हुशार आहे, त्याला चांगला माहिती.
जे जे काय केलं ते नियमानुसार केलं, कायद्याच्या चौकटीत बसून केलं. ओबीसी समाज इतर समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही भूमिका कालही आमची होती, आजही आणि उद्याही आहे. आणि या जी आरमुळे ओबीसी समाजाला कुठेही त्याचं नुकसान होत नाही, त्याचा धक्का लागत नाही, ही भूमिका आजही आमची सरकारची आहे. सर्व समाजाला सोबत घेऊन पुढे जाण्याची भूमिका आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.